याचा पसारा काय आहे, काय आहे सगळं फेकून ठेवलं. हा हो ग. आणि ही मला स्वयंपाक करू देतच नाही. बस बस. काय काय यमी यमी खाशील ना? आणि जियानाचा ब्रेकफास्ट म्हणजे ऑमलेट असतो रोज मॉर्निंगला. खाऊ घालत होते पण ती खात नव्हती. आणि जसं मला बघितलं खाणं सुरू. असे असतात लेकरं <laughs> आहे ना? काय ग, आता यम. आणि आबा खाऊ घालत होते तेव्हा यम नव्हता. नाही. चल हे फिनिश करायचं आहे आहे. <laughs> आकर आकर पडशील. Everyone, welcome back to our channel worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता घरचे कामं सुरू आहे. वाजले आहेत 11 आणि प्रणवचं कॉल स्टार्ट झालेले आहेत. तर प्रणव प्रणवचे ऑफिसचे कामं करतो आहे, मी माझे घरचे कामं आणि जियानाचं इकडे तिकडे लोळणं सुरू आहे. येस, तर आज नाश्त्यामध्ये आईने बनवली होती मटकीची उसळ. तर ती नाश्ता आमचा झालेला आहे आणि बऱ्यापैकी माझा स्वयंपाक झालेला आहे. तर येस, आजचा असा प्लॅन आहे की चला मी तुम्हाला दाखवते आजचा काय प्लॅन आहे माझा. डान्स डान्स जियाना कशी डान्स करते. चल चल ग, हे चल. माझी भाजी मी आज बनवलेली आहे पत्ताकोबीची भाजी. येस, जियानाचे सगळे बॉटल्स बॉईल झालेले आहेत आणि माझी कणिक मळायची बाकी आहे. प्रणव, आजचा प्लॅन आणि आजचा प्लॅन हा आहे की हे सगळं आवरायचं आहे.
A few moments later.
हे आहे चकलीचं
अरे काय तरी माझं माझे कपडे कसे काय पडले का तर माहीत केस नाही केलं काय.
काही आणि हे आहे आईच्या, तुला नाही का आईच्या चकल्या जाड्या जाड्या.
घे सगळे
हे चांगलं आहे.
जाड्याच तर पाहिजे.
नाही, छान मस्त झाल्या, छान.
चांगलं झालं.
काय काय टाकलं याच्यामध्ये तू?
सगळं टाकलं, तिखट आहे, केळी, ओवा, बस तेल थोडं, गरम पाणी.
आणि ह्या ज्या चकल्या ह्या अशा सुंदर कुरुम कुरुम झालेल्या आहे, बघू शकता तुम्ही इथे पण. आणि हे याचं मिश्रण इतकं सारं
का पाहिजे तुला? हा
छान. आणि आता थोड्याच वेळात आमची पाटोडीची भाजीची ती प्रिपरेशन चालू आहे. आणि हे आहे पाटोडी.
शिजते मग जास्त वेळ राहिला का. अरे बाबा तळते मी तळते हे करते.
तर करण तुम्ही मीठ लागते ना.
नाही नाही, आता कर ना तू भाजी करून घे, मी थांबते.
मिळून करा मस्त, पटापट एक एक प्रोजेक्ट संपवा.
भाजी करून घेतो तर मी तुझं ठेवले.
तर मी चकल्या खाल्ल्या, त्या अतिशय सुंदर, टेस्टी आणि यमी होत्या. आणि येस, आई नेहमीच असे जे चटुरे आयटम जे म्हणतो हे नेहमीच चांगली बनवते. तर येस, मला तिच्या हातचं भरपूर काही गोष्टी आवडतात. Thank you so much. तुम्ही पण तुमची आई तुम्हाला काय बनवून खाऊ घालते हे सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि त्या अकॉर्डिंग तुम्हाला तुमच्या आईचं सगळ्यात बेस्ट जे फूड आहे ते कोणतं आवडते ते सुद्धा सांगा. दीपाली पाटोडीचं प्रिपरेशन करत आहे. आज पाटोडीची भाजी आहे. ऑफिसचं काम भरपूर असल्यामुळे माझा चेहरा थोडा थकलेला दिसत असेल तुम्हाला, बट स्टील फ्रायडे आहे आणि कामं भरपूर असतात. तर ते झाल्यानंतर आम्ही जेवण करू. जेवण झाल्यानंतर आम्हाला फॅब्रिक पाहायला परत एका ठिकाणी जायचं आहे आज इव्हिनिंगला आणि त्यासोबतच काही सामान आहे फ्लॅटवर, ते सुद्धा आम्हाला तिथनं पिक करायचं आहे आणि घरी आणायचं आहे. तर असे 2-3 कामं आहे आणि उद्या आहे एक मोठा कॉन्सर्ट. तर येस, विकेंड हा स्पेशल आहे आणि जे गेस्ट येणार आहे, जे तिथे परफॉर्म करणार आहे ते माझे फेवरेट आहे, मराठी इंडस्ट्रीजमधलेच आहे. आणि yes, we are very excited. तर आई बाबा मी आम्ही सगळेजण जाऊ आणि तिथला जो आनंद आहे तो घेऊ. भरपूर सामान हे घेऊन आलेलो आहे, बट ते आहे गाडीमध्ये. भरपूर थकलेलो आहे, शिफ्टिंग, ऑफिस अँड then भरपूर काही गोष्टी, तर त्यामुळे आराम काही इतका झाला नाही. बट येस, आता याच्यानंतर थोडे आरामाचे दिवस आहे. आराम करू, फर्निचर वर्क करू आणि त्यानंतर आम्ही शिफ्ट होऊ. येस, तर आता स्वयंपाक रेडी आहे. दीपाली मम्मीने स्वयंपाक बनवलेला आहे. दीपालीने पाटोडी बनवलेली आहे, आईने चकल्या बनवल्या होत्या आज. तर येस, आता आम्ही जेवण करू आणि त्यानंतर आम्ही वॉकला जाऊ. तर येस, तर हे आहे जेवण, पाटोडीचा रस्सा, कढी आणि भाजी. कुठली दीपाली, कशी झाली?
मग सांगू का?
छान, चालेल,
सगळं परफेक्ट आहे.
परफेक्ट. तर सगळं परफेक्ट आहे, ग्रीन सिग्नल आलेला आहे अँड let's eat नाव. चला तर आम्ही जेवण करतो.
The next morning.
Early morning ज्ञान बघा याचं. काय ज्ञान देतो रे त्याला? काय ज्ञान देतो त्याला?
नाही, फ्लॅटचा विचार
फ्लॅट बद्दल
फ्लॅट घेतो म्हणते का सागर?
नाही का, पण त्याला डाऊट आले, डाऊट क्लिअर.
प्लॉट आहे ना, म्हणजे बांधायचा विचार आहे.
अच्छा. सहा आहे आमचा सागर. प्रणवची हेअरकट करायला आलाय.
Good morning everyone. तर आज आहे कॉन्सर्ट, तर त्याची तयारी माझी चालू झालेली आहे सकाळपासून.
<laughs> आणि माझे हेअर वॉश सगळ्यांचं सगळं होते, माझंच राहून जाते.
बोलवले ना तू शॅम्पू?
हो, केस नाही जाते पण सागर माहिती आहे. आणि प्रणवचे केस पिकले आता.
आता आम्ही डिटॉक्स करणार आहोत डॅन्ड्रफ काढण्यासाठी.
काय <laughs> डॅन्ड्रफ काढायसाठी ह्या वेदरचा होतोच पण डॅन्ड्रफ.
हा.
किती केअर घ्या तुम्ही. आणि प्रणवच्या केसांमध्ये सगळ्यात आधी होतो.
रोज तेल लावायचं का सागर?
नाही, तुमची नॅचरल स्किन ऑइली आहे, ड्राय आहे?
हा, आता काही कळत नाही यार.
प्रणवची ऑइली आहे.
ऑइली आहे का?
हा, तर मग नाही लावू शकत. ऑइली स्किन आहे तर मग ड्राय ऑइल नाही लावता येत, अजून जास्त डॅन्ड्रफ होईल.
असंही राहते का?
हम्म.
येस, सागरने सांगितलंय की जर डॅन्ड्रफ झाला असेल केसांमध्ये तर निंबू लावा.